Audio Jungle. Audio Jungle.
Pan कार्डचे अपडेट क्यू आर कोडसह येतंय नवीन पॅन कार्ड दोन पॉईंट झिरो, जुन्या पॅन कार्डचं काय होणार याची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या तुमच्या पर्समध्ये असलेलं पॅन कार्ड लवकरच जुनं होणार आहे आणि त्या पॅन कार्डची जागा पॅन कार्ड दोन पॉईंट झिरो घेणार आहे. पॅन दोन पॉईंट झिरो या प्रकल्पाला Cabinet Committee on Economic Affairs कडून मंजुरी मिळाली आहे. पण घाबरू नका, या नव्या दोन पॉईंट झिरो पॅन कार्डसाठी तुम्हाला पुन्हा अर्ज करायची गरज नाही किंवा या अपग्रेडसाठी कुठेही अतिरिक्त पैसेही द्यावे लागणार नाही. सरकारनं दिलेल्या माहितीनुसार ज्यांच्याकडे जुनं पॅन कार्ड आहे त्यांना काहीही बदलण्याची गरज नाही. यासाठी प्रोसेस तुम्हाला ऑनलाईन करावी लागणार आहे. हे PAN card common business identifier म्हणूनही विकसित केलं जाईल. म्हणजेच तुम्ही हे पॅन कार्ड वेगवेगळ्या व्यवसायांसाठी ओळख क्रमांक म्हणूनही वापरू शकता. अर्थ मंत्रालयाने मंगळवारी प्रसिद्ध केलेल्या एका पत्रकानुसार सध्याचं पॅन कार्ड हे पॅन दोन पॉईंट झिरो आल्यावरही वैध राहील. जुन्या पॅन धारकांना नवीन कार्डसाठी अनिवार्यपणे अर्ज करण्याची आवश्यकता नाही, मात्र ते त्यांचं पॅन विनामूल्य अपग्रेड करू शकतील. पॅन नंबर आणि बाकी सगळे तपशील हे जुन्या पॅनवर आहेत तेच राहतील. क्यू आर असलेले पॅन हे नागरिकांना विनामूल्य मिळेल आणि ई पॅन नोंदणीकृत ईमेल I डीवर पाठवला जाईल. प्रत्यक्ष प्लास्टिकच्या प्लॅ पॅन कार्डसाठी अर्जदाराला पन्नास रुपये भरावे लागतील. तुम्ही भारताबाहेर राहत असाल तर तुम्हाला घरपोहोच कार्ड मिळेल, मात्र त्यासाठी तुम्हाला पाच रुपये अधिक पोस्टल शुल्क आकारला जाईल. यासाठी सरकारनं साधारण चौदाशे कोटी रुपये खर्च केले आहेत. कॉमन बिझनेस आयडेंटिफायर म्हणजे काय? तर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की उद्योग आणि व्यावसायिक जगताकडून कॉमन बिझनेस आयडेंटिफायर असण्याची मागणी होत आहे, जेणेकरून व्यापाऱ्यांना व्यवसायाशी संबंधित कामासाठी वेगवेगळे नंबर किंवा कार्ड ठेवावे लागणार नाहीत. केंद्रीय मंत्री अश्विनी म्हणाले की आम्ही हे समान ओळखपत्र म्हणून वापरता येईल का हे पाहण्याचाही प्रयत्न करत आहोत. सध्याचं सॉफ्टवेअर हे दहा ते पंधरा वर्ष जुनं असण्याचं त्यासाठी एक नवं पोर्टल तयार केलं जाईल आणि सोबतच यासाठी नवं तंत्रज्ञान आणण्याची गरज आहे.